आपण वेगवेगळ्या रानभाज्यांची माहिती घेणार आहोत. त्यामध्ये पहिली भाजी आहे टाकळा किंवा तरोटा, तरवटाही म्हणतात. याचा उपयुक्त भाग म्हणजे त्याची असणारी पाने, त्याच्यापासून भाजी बनवतात. तरवटा प्रामुख्याने चंद्रपूर, नागभीड, ब्रह्मपुरी या भागामध्ये आढळतो. मोकळ्या माळरान उगवणारी ही भाजी वात, कफ हे दोष नाश करणारी, त्वचा रोगावर गुणकारी असणारी, कुष्ठ, सोरायसिस तसेच सांधेदुखी आणि डोळ्याची नजर वाढवणारी, लोहाने भरपूर आणि पूर्ण पौष्टिक अशी भाजी पावसाळ्याच्या दिवसामध्ये रस्त्याच्या कडेला माळरानावर आढळून येते. या भाजीमध्ये लोहाबरोबरच कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फायबरही आढळून येतात. ही भाजी ज्यांना मधुमेह झाला आहे अशा रुग्णांसाठी सुद्धा वरदान म्हणून आहे. ही रानभाजी असल्याने ती अधिक पौष्टिक आहे. त्याचबरोबर यावर कोणतीही रसायने फवारलेली नसतात, त्यामुळं तिचे गुणधर्म आणखीनच वाढतात. सर्वांगाला खाज येत असल्यास या भाजीचे सेवन हे गुणकारी ठरते.